नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 24 नोव्हेंबर आणि काल उशिरापर्यंत अपडेट झालेले सोयाबीनचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आहे 190 क्विंटल, कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त दर 4100 आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती जळगाव. आवक 258 क्विंटल, कमीत कमी दर 2800 रुपये, सर्वसाधारण दर 4250 आणि जास्तीत जास्त दर 4350. त्यानंतर संभाजीनगर, आवक 20 क्विंटल, कमीत कमी दर 3900, जास्तीत जास्त दर 4135 रुपये आणि सर्वसाधारण दर 4018 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती, आवक 4000 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4100, कमीत कमी दर 3850 आणि सर्वसाधारण दर 3975. त्यानंतर बाजार समिती नागपूर, आवक आहे मित्रांनो 150 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4211 आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 4108 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर लातूर मुरुड, आवक 85 क्विंटल, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4200 आणि सर्वसाधारण दर 4100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला सोयाबीनचा वानपिवळा, आवक 3981 क्विंटल, कमीत कमी दर 3600, जास्तीत जास्त दर 4355 आणि सर्वसाधारण दर 4195. त्यानंतर चिखली सोयाबीनचा वानपिवळा, आवक 100 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4300 आणि जास्तीत जास्त दर 4600 रुपये. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा, आवक 1333 क्विंटल, कमीत कमी दर 3000, सर्वसाधारण दर 3600 आणि जास्तीत जास्त दर 4370 रुपये. त्यानंतर वाशिम बाजार समिती, आवक आहे 1800 क्विंटल, कमीत कमी दर 3870 रुपये, जास्तीत जास्त दर 4750 आणि सर्वसाधारण दर 4340 रुपये. त्यानंतर भोकरदन, आवक 85 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर या ठिकाणी 4100 आणि जास्तीत जास्त दर 4300. त्यानंतर देऊळगाव राजा, आवक आहे 45 क्विंटल, कमीत कमी दर 3300 रुपये, जास्तीत जास्त दर 4154 रुपये आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नेर परसोपंत जिल्हा यवतमाळ, आवक 188 क्विंटल, कमीत कमी दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 3770 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4255 रुपये प्रति क्विंटल. भद्रावती, आवक 20 क्विंटल, कमीत कमी दर 3870 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर 3900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर देवणी, आवक 36 क्विंटलची, कमीत कमी दर 4099 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 4380 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4400 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला सोयाबीन बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.